सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी कारंजा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, अशा सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर रोज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये तुरीला किती रेट मिळतोय ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी. आवक झालेली बघा 2 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 11,000 रुपये. तुरीची जात आहे काळी तूर. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली बघा ती 377 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 6,000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुरीला 7,235 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती महाराष्ट्रामधील सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झालेली बघा 22 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 7,005 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुरीला सोलापूर बाजार समितीमध्ये 7,005 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती आहे धुळे. आवक झालेली बघा 40 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो 5,595 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय तुरीला धुळे बाजार समितीमध्ये 6,405 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे सावनेर नागपूर. आवक झालेली बघा 551 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 6,650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय तुरीला 7,151 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक झालेली बघा 825 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5,700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7,150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र ती आहे मेहकर. आवक झालेली बघा 325 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 6,400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7,030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे ती महाराष्ट्रामधील सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे मलकापूर. आवक झालेली बघा 885 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 6,700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7,455 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्र ती बाजार समिती म्हणजे गंगाखेड. आवक झालेली बघा 16 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 7,000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये 7,100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे म्हणजे कर्जत. आवक झालेली बघा 1332 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 6,800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7,300 रुपये प्रति क्विंटल.